हित होणं आणि जीवाचं हित कशाला की जीवाला हित झाल्याशिवाय काही कळत नाही. स्वतः भगवंत सांगतात की बाबा हित करून घ्यायचं असेल तर संताची संगत धरली पाहिजे, हित करून घ्यायचं असेल कथा ऐकली पाहिजे. आणि शिवकथा सगळ्यामध्ये अगदी जसं सगळ्या स्वयंपाकामध्ये पुरणपोळी तशी ही शिवकथा सगळ्या कथामध्ये श्रेष्ठ आहे. म्हणून आता कथाचा वेळ झाला, फार वेळ काही घेत नाही. सर्वांना जय हरी. आदेश.
एक बार जोरदार ताली बजाई दीजिए। और।
खरं तर आता स्वामीने अगदी सुंदर शंकराचा बाप कोणी नाही हे मी गाडीतून उतरतानाच ऐकलं. अगदी सुंदर नियोजन आणि राष्ट्रसंत म्हणता येईल असं नियोजन सुंदर. माझं दोन दिवस येणं झालं नाही, त्याच्याबद्दल मी माफी मागत आहे. परंतु अगदी सुंदर शिवपुराण, शिवपुराण जीवाचं हित त्याला म्हणतात शिव.
सुबह सवेरे सूर्य देव जब पूर्व दिशा से आते, दुनिया को रोशन करते, अंधियारा दूर भगाते,
सुबह सवेरे सूर्य देव जब पूर्व दिशा से आते, दुनिया को रोशन करते, अंधियारा दूर भगाते।
अंधियारा दूर भगाते।
जय सूर्य देव भगवान, जय सूर्य देव भगवान।
मच्छिंद्र जन्मला देवा माशाच्या पोटी रे, गोरक्ष जन्मला देवा गौरी भस्मात रे, दहिनी जन्मला देवा मातीच्या पुतळ्यात रे, एकच गुरु रे हाय दत्तात्रय बाबा रे.
D J Bhushan.